नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Pandurang Bhutekar, Saipooja green house agro services, Chhatrapati Sambhajinagar. आमची शासनमान्य कंपनी आहे. महाराष्ट्रामध्ये आम्ही 1000+ शेतकरी बांधवांना शेडनेटचा लाभ दिलेला आहे. आम्ही शेडनेट हाऊस, पॉलीहाऊस उभारणीचे कामं करून देतो व तसेच शासनाच्या प्रत्येक योजनेचा तुम्हाला लाभ देतो. पोकरा असो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, तसेच NHM, Ahilyabai रोपवाटिका, अटल भूजल योजना या सर्व स्कीमचे अनुदान तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचतो. तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. एक वेळेस आमच्याशी अवश्य संपर्क साधा व शेडनेटमध्ये काय उत्पन्न घ्यायचं, कशा प्रकारे घ्यायचं, उत्पन्नाची वाढ कशी घ्यायची, 4 ते 5 महिन्यामध्ये तुम्हाला 10 ते 15 लाखाचं उत्पन्न कसं काढून द्यायचं हे आम्ही पूर्ण मार्गदर्शन करतो. व तसेच आपल्याला शेडनेट हाऊसबद्दल काही जरी माहिती लागत असेल तर आमचा दूरध्वनी क्रमांक आहे 7776888102. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी आम्ही काम करत आहोत. ज्या शेतकऱ्यांना काही अडचण येत असेल त्यांनी आमच्याशी अवश्य संपर्क साधा व आमच्या ऑफिसला एक वेळेस अवश्य भेट द्या. तुमचं नाव, गाव, तालुका, मोबाईल नंबर आणि किती गुंठे शेडनेट हाऊस करायचं हे आम्हाला मेसेजद्वारे कळवा. त्यानंतर आमच्या कंपनीमधून तुम्हाला कॉल येऊन जाईल व सविस्तर माहिती दिली जाईल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.